नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कुणालाही फारशी न आवडणारी पण आरोग्यासाठी मात्र अत्यंत फायदेशीर असलेली पालकची चमचमीत भाजी आज आपण बनवतोय. तर पालकामध्ये पोटॅशियम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते, त्यासोबतच वजन कमी करण्यासाठी सुद्धा फायदेशीर मानली जाते. पालकामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा ही भाजी फायदेशीर मानली जाते. जर आपण एक वाटी पालक दररोज आपल्या आहारामध्ये समावेश केला तर कॅन्सरसारख्या आजारापासून सुद्धा आपण दूर राहू शकतो. चला तर मग अतिशय पौष्टिक अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक मोठी जुडी एवढी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण पालकची भाजी शिजवून घेऊया. त्यासाठी पातेल्यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. पाण्याला उकळी आली की आपल्याला ही भाजी जी आहे ती पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि फक्त 3 ते 4 मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त असं शिजवायचं नाही. साधारण 2 मिनिटांमध्ये पालकच्या पानांचा आकार अगदीच कमी होतो. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 मिनिटभर इथे मी शिजवून घेतलं. साधारण 3 ते 4 मिनिट शिजवल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि ही पालकची भाजी आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायची आहे. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण पालक थंड होण्यासाठी ठेवला होता तो काढून घ्यायचा आहे आणि पालकसुद्धा आपल्याला छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथे पालकची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ह्या भाजीला छान अशी चव येण्यासाठी इथे मी थोडीशी लसणाची पात घेतलेली आहे. लसणाची पात आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी लसणाची पात चिरून घेतलेली आहे. साधारण 2 चमचे एवढी ही लसणाची पात आहे. इथे मी घेतलेली आहे पाऊण वाटी एवढं बेसन, त्यासोबतच आपण तयार करून घेतलेलं वाटण टाकायचे, बारीक चिरून घेतलेली लसणाची पात टाकायची. लसणाची पात नसेल तर ह्याऐवजी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरू शकता, त्याने सुद्धा अगदी सेम चव येते. त्यासोबतच इथे मी पालकची जी पेस्ट तयार करून घेतली होती ती टाकून घेतली आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पालकची पेस्ट तयार केल्यानंतर आपल्याला पालकची पेस्ट एका भांड्यामध्ये टाकून मोजून घ्यायची. जेवढे पालकची पेस्ट आहे तेवढंच आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे. छान मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मोदकाच्या चाळणीवरती असे वडे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे आपले पालकाचे वडे इथे तयार झालेले आहेत. इथे मी कढईमध्ये पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता ही वडे आपल्याला छान अशी वाफवून घ्यायचे. तर ही वडे फक्त आपल्याला हाय फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटांसाठी वाफवायचे. तर इथे 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घेऊया. तर छान अशी वडे ही शिजले गेलेत. आता गॅस बंद करून घ्यायचे आणि वडे थंड होण्यासाठी आपण ठेवूया.
तर ही वाफवलेली जी वडे आहेत ते चवीला अतिशय छान लागतात, असेही आपण खाऊ शकता. पण ह्याला आपण आज फोडणी देणार आहोत. तर इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 4 ते 5 काळी मिरी, 2 तेजपत्ता आणि अर्धा चमचा जिरं घेतलेले आहे. तर कढईमध्ये एक चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की आपण तयार करून घेतलेली वडे टाकायचे. वडे टाकल्यानंतर 2 मिनिटांसाठी ही वडे आपल्याला तेलाबरोबर परतून घ्यायचे. तर वडे परतून घेतल्यामुळे भाजीची चव अजून छान येते, त्यामुळे इथे मी वडे थोडेसे परतून घेतलेले आहेत. आता ही वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घ्यायचे. आता तेल छान गरम झालं की ह्यामध्ये आपण जी घेतलेली खडे मसाले होते ती सर्व ह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ही सर्व खडे मसाले थोडेसे फुलेपर्यंत परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये टाकूया अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती थोडंसं परतल्यानंतर ह्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा तो आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि एका कांद्याची इथे मी पेस्ट टाकून घेतलेली आहे. कांद्याचा कच्चेपणा कमी झाला की ह्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घ्यायची. तर एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे मी वापरलेला आहे. आता हा सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याचा जो अंश आहे तो पूर्णपणे कमी झाला पाहिजे असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर आपण इथे बारकाव्याने पाहिलं तर ह्या मसाल्याला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा एवढे जिरे पावडर वापरायचे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि हे सर्व मसाले आपल्याला ह्या फोडणीबरोबर परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे ही मसाले परतले गेलेत. तर ह्यामध्ये आपल्याला पाणी ग्रेव्हीला छान तर्री यावी म्हणून आणि चवसुद्धा छान येण्यासाठी इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण 2 चमचे एवढं टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे छान परतून घेतलं. तर ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे मी 1 वाटी एवढं पालक शिजवून घेतलेलं जे पाणी शिल्लक होतं तेच ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे मी थोडंसं कोमट करून घेतलेलं दुसरी 1 वाटी इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आणि ह्या ग्रेव्हीला आपल्याला एक उकळी काढायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला शालो फ्राय करून घेतलेले वडे टाकून घ्यायचे आणि ह्या भाजीबरोबर आपल्याला ही छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही वडे आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवत असताना सुद्धा अर्धवट असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे तर्री छान येते. आणि 5 मिनिटांसाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तर साधारण 5 मिनिट झालेले आहेत. आपली भाजी छान अशी शिजली गेली आणि सुगंधसुद्धा अगदी छान सुटलेला आहे. एकदा छान ही भाजी मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता पालकाची मस्त अशी चमचमीत भाजी इथे आपली तयार झालेली आहे. हे एक आपण वाटीमध्ये काढून घेऊया. ज्यांना पालक अजिबात आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातात.
बऱ्याच जणांना मसालेदार आवडत नाही, त्यांच्यासाठी ही वडी जी आहे ते आपल्याला थोडीशी कट करून घ्यायची आहे. जिरे आणि कांद्यासोबत ही परतून घ्यायचे. हे परतलेले वडेसुद्धा चवीला एकदम मस्त अशी लागतात. ही आपण डब्याला सुद्धा देऊ शकता. तर ह्या पद्धतीने पालकची भाजी घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.